नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एक अशी घटना की खूप तुमच्या माझ्या अक्षरशः मनाला विचार करायला लावणारी आहे. मित्रांनो, 3 आठवड्यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी आपण काय करतो आणि त्याच्यावर एक मी सोल्युशन सांगितलं होतं की फक्त आपण ॲज अ CCTV म्हणून नजर ठेवा किंवा आपण नजर ठेवू शकतो, जेणेकरून लहान मुली ह्या लैंगिक अत्याचारापासून वाचल्या जातील. तर सांगण्याचा हेतू आहे की अशीच एक घटना आपल्या पुण्यामध्ये घडलेली आहे आणि विशेष म्हणजे आरोपी हा 54 वर्षाचा आहे आणि त्यांनी त्या लहान मुलीला खाऊ देण्याच्या आमिषाने 9 वर्षीय त्या लहान मुलीवर अत्याचार केला आणि <clears throat> एवढंच नाही तर तिला आणि तिच्या लहान 8 वर्षीय बहिणीला पाण्याच्या पिंपामध्ये परत बुडवून ठार मारलं आणि तो 54 वर्ष आरोपी वेटरचं काम करत होता. आता पोलिसांनी त्याला अटक केली, त्याला त्याच्यानंतर कोर्टात नेलं आहे, गुन्हा वगैरे सगळं सगळं होईल, त्याला सजा होईल, किती होईल काय होईल तो पुढचा भाग आहे. <clears throat> फक्त सांगण्याचा एक कळकळीचा मुद्दा म्हणजे माझी विनंती म्हणजे की वेळ आणखी गेलेली नाही आहे. आजपासून तुम्ही प्रत्येक लहान मुलीवर नजर ठेवा, त्या मुलीला कोण कुठे घेऊन जातं आहे का, कोणी खाऊ देण्याचा बहाणा करतं आहे का, दिला तर फक्त एक मिनटं आपलीच जवळची नातेवाईक आहे समजून 2 मिनटं त्या दुकानासमोर किंवा आजूबाजूला उभे राहावा. म्हणजे जो गुन्हा घडणार आहे, जो गुन्हा गुन्हेगार करणार आहे, त्याला जर कळलं की कोणीतरी आपलं वॉच ठेवत आहे तर तो कदाचित गुन्हा करायचा टाळेल आणि अशा रीतीने एखादी लहान कळी वाचली जाईल. त्याच्यामुळे ॲज अ CCTV म्हणून तुम्ही काम करा आणि लहान कळ्यांना वाचवा. धन्यवाद.